मुंबईकडे कच करणाऱ्या मराठ्यांसोबत ट्रॅक्टर आणण्यात घेणाऱ्या अपेक्षेवर मनोज जरांगे पाटीलंनी संताप व्यक्त केला आहे. ट्रकमध्ये आम्ही दगड काठ्या आणतो काय? शांततेत येतोय तर कशाला नोटीस द्यायला लागेल, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. तसेच मराठे शांततेत येतात तर नोटीस देता, मग चप्पल नाही काढणार तर काय, असा इशारा जरांगे पाटील यांनी व्यक्त केला आहे.
प्रचंड मोठा आहे मराठा समाज ताकदीनं एकत्र आला आहे. स्वतःच्या मुलांना न्याय मिळणं अपेक्षित आहे आणि लेकरं मोठे व्हावं हे प्रत्येक मराठा समाजाला वाटतं. त्यामुळे मराठा समाज घराघरातून आता पेटला आहे. लोक प्रचंड संख्येनं मुंबईकडं 20 जानेवारीला प्रचंड संख्येनं सरकारला अपेक्षित नव्हतं त्यापेक्षाही जास्त मराठा समाज मुंबईकडं धडक मारणार आहे. आणि ही मराठ्यांची धडक अशी असणार आहे, भारत देशात आत्तापर्यंत कोणीच मारेल नसेल. मराठा काय असतो हे पूर्ण maharashtra आणि देशसुद्धा बघणार आहे. फक्त 20 जानेवारीपर्यंत तुम्ही थांबा म्हणा, नसता मग लवकर आरक्षण द्या, नसता तुम्हाला मराठी 20 जानेवारीच्या नंतर दिसतील. मराठे काय असतील.
दादा, आझाद मैदानासाठी मराठा समन्वयकांनी परवानगी मागितली होती, तसंच ओबीसी समाज समन्वयकांनी देखील परवानगी मागितलेली आहे.
नाही नाही, त्यांच्याबद्दल मला नाही माहिती, परंतु 20 जानेवारीला आम्ही मुंबईकडे जाणार आहेत आणि त्या ठिकाणी आमरण उपोषणसुद्धा करणार आहेत आणि आरक्षणसुद्धा घेणार आहेत, एवढं आम्हाला माहिती.
आज भेटीदरम्यान तुम्ही एक मराठा समाजातील महिलांना आवाहन केलं आहे की जर मराठा समाजातील तरुणांना त्रास झाला मुंबईला तर तुम्ही आमदार खासदारांच्या घरी जाऊन बसा.
हे का आज थोडं सांगतो मी, 7-8 दिवस झाला दणकाच उठेला मी बिन समाजानं बी. आमच्या पोरं तिथं जाणार आहेत आणि त्रास कशामुळे देणार ते आम्हाला मग? आणि त्रास दिल्यावर मागचे मायबाप आमचे गप्प बसणार आहेत काय? त्रास द्यायचा संबंध काय त्यांचा? चपलाने नाही, त्यांना वेगळंच हे करायला पाहिजे तरी चप्पल सोपं आहे. कशाला आम्हाला कशाला त्रास देत आहे? शांततेत चाललो. ट्रॅक्टरमध्ये का दगड घेऊन चाललो का मग आम्ही, का काठ्या घेऊन चाललो? कशामुळे ट्रॅक्टरला नोटीस द्यायला लागले तुम्ही? मराठी शांततेत मुंबईला चालले, तुम्ही नोटिसा द्यायला लागले. तुम्हाला चपला नाही काढणार तर काय करणार महिला? त्यांच्या लेकरांचं वाटोळं करायला लागलात तुम्ही. सत्तेवर याच मराठ्यांनी तुम्हाला बसवलं आणि त्याच मराठ्यांचं वाटोळं करायला निघालात का तुम्ही आता? धन्यवाद.
मागास प्रवर्ग आयोगाच्या ज्या प्रश्नावलीमध्ये मराठा समाजाच्या विधवा महिलांसाठी महिला कुंकू लावतात का, मंगळसूत्र घालतात का, असा नियमावली आणि असा प्रश्न त्यामध्ये आहे. याबाबत आपलं मत?
मी आता खरंच आत्ता सांगितल्याप्रमाणे पाठीमागचे मागासवर्ग आयोगाचे काय निकष होते, त्यांनी काय लावली होती, त्याची प्रश्नावली घ्यायची चाललं आहे की याच्यात त्याच्यामध्ये मुद्दाम तफावत आहे का नाही, का मागासवर्ग आयोगाचे प्रश्न हे योग्य आहेत की अयोग्य आहेत, हे थोडं तपासतो आजचे दिवस मी. कारण आज गेलेत तर उद्या तरी वापस यायला लागणार आहे. हे जाणून बुजून हे का अशीच सिस्टम आहे किंवा सरकार ते वाचल्याच्या नंतर आम्ही सरकार जाणून बुजून मराठ्यांवरती असे प्रश्न विचारून अन्याय करता का काय हे शोध घेणं चालू आहे. त्यांनी कितीही डाव टाकायचा प्रयत्न केला तरी सगळ्या डावाचे त्यांचे उत्तर आम्ही शोधत होतो हमेशाच. आता याचाही शोधणार आहेत की हे मुद्दाम आहे का हे असं असतंच, हेही बघणं खूप गरजेचं आहे. कारण एवढ्या मोठ्या विषयात काही माहिती नसताना बोलणं योग्य नाही, हे माझं वैयक्तिक मत आहे.
आरक्षण उपसमितीचे सदस्य मंत्री शंभूराज देसाई आज तुमच्या भेटीला येणार आहेत, याबाबत आपल्याशी काही संपर्क झाला?
नाही, आज नाही झाला, आज नाही झाला, हे माझं म्हणणं आहे की आज नाही झाला. परंतु त्यांना काही चर्चा करायची असेल किंवा त्यांचे काही विषय असतील, कारण चर्चेचे दारं बंद केलेलेच नाहीत ना आपण. 20 जानेवारीपर्यंत येऊ शकतात, चर्चाही करू शकतात, त्यांचा काय विषय असेल तेही मांडतील, आमचा काय विषय असेल तर आम्ही पण त्यांच्याकडे मांडू, असं काहीच नाही. परंतु मला आपल्या माध्यमातूनच माहिती मिळाली, माझ्यापर्यंत आणखीन तरी अधिकृत आली नाही. परंतु आज बोलणं झालेलं नाही, काल परवा झालं होतं पण आज झालेलं नाही.
धन्यवाद.